साम्राज्यने सामान्यांचा सा असामान्य आवाज <tip> टप्पा आहे त्याच्यामध्ये वॉर्ड फॉर्मेशन जे असतं तर ते शासनाच्या ते सूचनानुसार आम्ही वॉर्ड फॉर्मेशन केले आहे पासी निवडणूक लोक आयोगाची लो नागरीकरण केलं शासनाची मंजुरी प्राप्त झाल्यानंतर आज आम्ही तीन सप्टेंबर रोजी आमच्या कार्यालयामध्ये ते नागरिकांना पाहण्यासाठी आम्ही डिस्प्ले केलेला आहे सुद्धा आम्ही डिस्प्ले करत आहोत तर साधारणतः तीन सप्टेंबरपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत लोकांना हे त्यांच्या पाहण्यासाठी अवेलेबल राहणार आहे आणि याच कालावधीमध्ये तीन सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर या कालावधीमध्ये ते लेखी स्वरूपात आमचं जे पोटनिस कॉम्प्लेक्स जे आहे मागच्या बाजूला जे निवडणूक कार्यालय आहे आमच्या जे आमची मेन बिल्डिंग आहे त्या मागच्या बाजूला जे कार्यालय आहे पोटनिस कॉम्प्लेक्समध्ये निवडणूक आयोग त्या ठिकाणी लेखी स्वरूपात ज्या कुठे नागरिकांना सूचना असतील त्यांनी द्यावं त्या ठिकाणी रिसूर्ट पण त्यांना दिले आहे त्यानंतर सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या कालावधीमध्ये जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी प्राधिकृत अधिकारी त्याबाबत हरकतीबाबत सु सुनावणी घेईल आणि त्यानंतर तेवीस सप्टेंबर ते पंचवीस सप्टेंबरमध्ये आम्हाला ते नगर विभागात विभागाला नगर विभागात अल्टिमेटली राजीनवला पूर्ण जो वार्ड कन्फर्मेशनचा जो अंतिम गॅस आहे आखडा तो राजीनवनं सादर केला आपल्या आपल्यामध्ये मग सर्व नागरिकांना राजकीय पक्षांना आम्ही आव्हान करतो की आम्ही आमच्या वेबसाईटवरून सुद्धा ही पूर्ण माहिती टाकलेली आहे त्यात डिस्क्रिप्शन दिलेलं आहे मॅप्स आणि डिस्क्रिप्शन आहे प्रत्येक वार्डचं कुठलाही आक्षेप असेल तर आम्ही सगळे जो आम्ही बनवताना ही पूर्ण प्रक्रिया शासनाच्या निश्वन बनवले त्या तरी त्या वापरही कोणाला जरी काही शंका असेल काय असेल तर लेखी स्वरूपात हरकत त्या घेऊ शकतात आणि त्यानंतर हरकतीसाठी मग पुढील प्रक्रिया आपल्या म्हणून मांडण्यासाठी सोनवणीची सुद्धा संधी सुद्धा शुन्ण आपल्याला तरी चोवीस प्रभाग हे चार मेंबरचे आहेत आणि दोन प्रभाग आहेत हे तीन मेंबरचे आहेत आणि एकूण लोकसंख्या आपली नऊ लाख एक्कावन्न हजार आहे आणि तीन प्रभागाचा जो सदस्य आहे सॉरी चार प्रभागांचा जो सदस्य सदस्यांचा जो प्रभाग आहे त्याची ॲव्हरेज लोकसंख्या सदतीस हजारच्या आसपास येते त्याच्या प्लस मायनस टेन पर्सेंट बिलो आणि अबाव असं अलावड असतं आणि तीन सदस्याची जी ॲव्हरेज लोकसंख्या आहे ती साधारणतः सत्तावीस हजार नऊशे सत्त्याऐंशी येते तर ही पूर्ण जी आणि जे काही अपूर्व आपल्याला एक लाख अडतीस हजार शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातीची लोकसंख्या आहे आणि सतरा हजार अनुसूचित जमातीची लोकसंख्या याबाबत मी पुन्हा एकदा आपल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण ह्या फिजिकली यावं किंवा आपल्या आम्ही प्रेसमॉर्टच्या माध्यमातून लिंक पण देतो आहे त्यातनं मॅप्स आणि डिस्क्रिप्शन लागेल व्हॉट्सअप जे असेल ते पाहावं आणि जर तुमच्या मला काही हरकत असेल तर आम्हाला लेखे सोडपा हरकत आमच्या निवडणूक कार्यालयामध्ये कोटणीस कॉम्प्लेक्समध्ये आणून आम्हाला तुम्ही स्वतः तु। धन्यवाद तु। तु। तु।